असे अचानक स्वप्न वाटावं, एखादं वाईट स्वप्न. सकाळ सकाळी मला मोहोळच्या पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला, अजितदादांचं विमान क्रॅश झालं, परंतु काय झालं नेमकं समजलं नाही. मी ताबडतोब दादांच्या पीएला फोन केला बारामतीमधल्या. त्यांनी फोन उचलला, त्यांनी रडत रडत सांगितलं की दादा गेले. मला शॉक बसला. मला दोन मिनिटं माझ्या डोक्यामध्ये एखादा करंट लागावा अशा पद्धतीने माझी अवस्था झाली. अचानक हे असं काय घडलं? ज्या अजितदादाची या नरखेडमध्ये आपल्याला सभा घ्यायची होती, त्या अजितदादाची शोक सभा घ्यायची वेळ माझ्यावर आली. अजितदादाची मिरवणूक काढली असती, त्या अजितदादाची शोक यात्रा काढायची वेळ माझ्यावर आली. आणि अशा परिस्थितीमध्ये हे राजन पाटील, बाळराजा पाटील, अजिंक्य राणा पाटील तीन दिवसाचा सरकारी दुखवटा असताना तिकडे माझा कुरुल मतदारसंघात तिकडचा उमेदवार आणि हे लोक हलगे वाजवतात, फटाकडे वाजवतात आणि खांद्यावर बसून मिरवणुका करतात. अरे लाजा वाटल्या पाहिजे जरा. आज जे तुमचं साम्राज्य उभं राहिलं हे कुणाच्या जीवावर उभं राहिलं? अरे एखाद्याला तांब्यावर पाणी दिलं तरी जाणीव ठेवणारी माणसं आम्ही. आज एवढा प्रचंड मोठा साखर कारखाना, पन्नास पन्नास कोटीचा बंगला, दोन दोन कोटीच्या डझनावरी गाड्या, सोलापूरला फाईव्ह स्टार हॉटेल, पुण्या मुंबईमध्ये बंगले, आणि या मोहोळ तालुक्यात एक गाव सोडलं नाही, प्रत्येक गावात त्यांच्या जमिनी आहेत. एवढं सगळं साम्राज्य आज त्या पवारांच्या जीवावर उभं राहिलं. आणि आज त्या पवारांचं घड्याळ संपवण्यासाठी, त्यांचा पक्ष संपवण्यासाठी बाप लेक दिवस रात्र सगळ्या मोहोळ तालुक्यात फिरतायत. त्यांना नरखेडमधून संतोष पाटलाचा पराभव करायचा आहे आणि कुरुलमधून इथून मला उमेश पाटलाचा पराभव करायचा आहे. परंतु तुमच्या सात पिढ्या जरी आला ना, हा उमेश पाटील बी पडत नसतो आणि संतोष पाटील बी पडत नसतो.
हा शहाजीराव पाटलाचा इलाका आहे, हा लोकनेताचा इलाका नाही, हा शहाजीराव पाटलाचा इलाका आहे. आमच्या इलाक्यात तुमची दादागिरी चालू देणार नाही. आणि आधी एकटा उमेश दादा होता, आता संतोष अण्णा जोडीला आहे, ठरवूनच केलेला आहे. कारण प्रचंड मोठं साम्राज्य लक्षात ठेवा, हजारो कोटीची प्रॉपर्टी आहे. तीन पिढ्याची चार तीन पिढ्यापासून घरामध्ये सत्ता यांच्या पन्नास वर्षाची सत्ता. आपण सामान्य शेतकऱ्याची मुलं, तुमच्यात आणि आमच्यात काही फरक नाही, फक्त माईक आहे, धाडस आहे, प्रामाणिकपणा आहे आणि काम करण्याची तळमळ आहे. व्यासपीठावर अनेक लोक बसले, एवढी मोठी यादी आहे. अर्धा तास वेळ मला, अर्धा बी नाही, वीसच मिनिटं राहिली, नावं कुणाचीच घेतली नाही. परंतु दिगंबर मसलकर आलेले, त्यांचं स्वागत तर केलं पाहिजे. त्यांनी पाठिंबा दिला, त्यांना पण त्यांनी दिला पाठिंबा. अनेक लोक भरपूर आहेत, सगळे मोठी मान्यवर आहेत. माझे सगळी घरातली माणसं आहेत, तुम्ही सगळी घरातली माणसं आहेत. या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व अशी निवडणूक आहे, ही साधी निवडणूक आहे नाही आहे.